हे हाय मित्रांनो, नमस्कार. सर्वांनी स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. मी तुमचा मित्र प्रवीण. तर आपण शिकत आहे एस क्यू एल लर्निंग सिरीजचा मॉडेल नंबर फोर्टी वन, ते आहे एस क्यू एल सिक्वेन्स. ठीक आहे, सिक्वेन्स म्हणजे काय, एस क्यू एल सिक्वेन्सचा कुठं वापर करतो आपण, ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेऊ. तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर सर्वांनी एकच रिक्वेस्ट आहे की जर आपण माझे सर्व व्हिडिओ पाहिले नसेल तर वन बाय वन पाहून या, का म्हणजे तुम्हाला हेल्प होईल. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूया S Q L sequence. Sequence म्हणजे काय, पहिला आपण आता थेरॉटिकल कॉन्सेप्ट क्लिअर करूया. काय सिक्वेन्स म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, सिक्वेन्स म्हणजे सिक्वेन्स ऑर्डर वाईज राहायचं असं आपण कधीतरी बोलत असतो, बरोबर. तर हे काय सांगत असतं, a sequence in Oracle is a database object use to generate unique numeric value. म्हणजे sequence wise auto number generate करायचं असलं युनिक नंबर्स, त्यावेळी आपण सिक्वेन्सचा वापर करतो. समजून घ्या की आपल्याकडं एक एम्प्लॉय टेबल एक क्रिएट करायचा आहे. ओके, त्या एम्प्लॉय I डीला आपण एक एम्प्लॉय I डीला आपण सिक्वेन्स जनरेट केलं, त्यावेळेस काय करतं सिक्वेन्स ऑटोमॅटिक नवीन नवीन नंबर घेतं. ओके, म्हणजे एका एम्प्लॉयला एकच आय डीला दुसऱ्या दुसऱ्या एम्प्लॉईचा दुसऱ्या एम्प्लॉयला सेम I D द्यायचं, हेडॅक कमी होतं आपल्याला. म्हणजे कसं ते ऑटो नंबर जनरेट होत जातं. समजून घ्या की एकदा सिक्वेन्स दिला आपण म्हणजे ती एक वेळेस जनरेट होतं आणि इन्क्रिमेंट बाय दुसरं होत जातं. म्हणजे आता एक दिलं म्हणून समजून घ्या, आता एकदा क्रिएट सिक्वेन्स बाय जनरेट झालं, नेक्स्ट टाईम दोन होतं, नेक्स्ट टाईम तीन होतं. ओके, म्हणजे कसं एक आपल्याकडे डेटाबेस टेबल असलं की नाही, रिपीटेड नंबर व्हायचा पासून आपण जसं की आपण युनिक कन्स्ट्रेंट वापरतो, म्हणजे युनिक कन्स्ट्रेंट वापरलं की कसं होतं की फक्त युनिक व्हॅल्यू, एकदा व्हॅल्यू ती सेव्ह झाली ना, नंतर दुसरी व्हॅल्यू सेव्ह व्हावं, बरोबर. हे कन्स्ट्रेंट कसं होतं, हे ह्याचं काय आहे सिक्वेन्स म्हणजे एक आपण ऑर्डर वाईज द्यायचं. कसं इन्क्रिमेंट म्हणजे आता नंबर वन, वनच्या नंतर म्हणा पाच नंबर यावं, असं आपण एक सिक्वेन्स देऊ शकतो. सिक्वेन्स म्हणजे आपल्याला कळायला असेल. ओके, वन टू थ्री म्हणजे ऑर्डर वाईज सिक्वेन्स वाईज जायचं म्हणतो ना, त्यालाच आपण सिक्वेन्स म्हणतो. जेव्हा तुम्हाला थेरॉटिकल कॉन्सेप्ट क्लिअर होईल ना, आता हे समजून जाईल. ओके, हे एक समजून घ्या. नेक्स्ट व्हॅल्यू म्हणजे नेक्स्ट व्हॅल म्हणजे नेक्स्ट व्हॅल्यू, Currval म्हणजे करंट व्हॅल्यू. ओके, ही दोन आपण सिंटॅक्समध्ये वापरतो, हे तुम्हाला लक्षात राहू द्या. ओके, तर पाहूयात आपण सिंटॅक्स काय आहे. सिम्पल सिंटॅक्स आहे, काही मोठं दिसतंय तर त्यामुळे तुम्हाला घाबरायचं काही जरूरत नाही. ठीक आहे, पहा इथं क्रिएट सिक्वेन्स म्हणायचं, सिक्वेन्स नेम क्रिएट करायचं. ओके, एक क्रिएट सिक्वेन्स म्हणून द्यायचं, काय पण आपण नाव देऊ शकतो याला. ओके, मिनिमम व्हॅल्यू म्हणजे कुठून आपल्याला स्टार्ट करायचं, मिनिमम व्हॅल्यू कुठून आपण समजून घ्या की एक रोल नंबर आहे, एक रोल नंबर क्रिएट करायचा आहे. ओके, तर कुठून चालू व्हायचा म्हणून त्याला सांगायचं मिनिमम नंबर आणि मॅक्झिमम नंबर कुठूनपर्यंत पाहिजे आपल्याला नंबर, रोल नंबर या पर्यंत पाहिजे, इतकी पीक व्हॅल्यूपर्यंत पाहिजे म्हणून एक मॅक्झिमम व्हॅल्यू पण आपण देऊ शकतो. ओके, हे मिनिमम व्हॅल्यू मॅक्झिमम व्हॅल्यू म्हणजे कुठून चालू होतं कुठून एंड होतं, इथे झालं कॉन्सेप्ट. ओके, स्टार्ट व्हायचं, आता मिनिमम व्हॅल्यू कुठून स्टार्ट होते तीच व्हॅल्यू आपण देऊ शकतो इथं स्टार्ट कुठून होतं. ओके, स्टार्ट झालं की ही स्टार्ट झालेल्या व्हॅल्यूला किती ॲड करत जावं नंबर आपण देऊ शकतो.
म्हणजे समजून घ्या एक आहे, एकला आपण इन्क्र इन्क्रिमेंट बाय दोन दिलं की नेक्स्ट व्हॅल्यू काय येतं? तीन येतं. तीनला अनेक इन्क्रिमेंट केलं की आणखी एकदा सिक्वेन्स जनरेट केलं की पाच येतं, आणखी एकदा केलं की सात येतं. म्हणजे ही इन्क्रिमेंट किती नंबर ॲड होत जातं. ओके, आणि कॅचा व्हॅल्यू म्हणजे रिपीट किती, आता समजून घ्या की कितीदा ते सिक्वेन्स रिपीट होऊ शकतो. म्हणजे समजून घ्या की आता आपण दोन दोन व्हॅल्यू दिली तर ह्याचा आपण वीस वीसदा रिपीट होते म्हणून सांगितलं. फॉर एक्झाम्पल हे सिक्वेन्स नंबर आहे ना, वीसदा रिपीट हो, नंतर आणि परतून एकपासून चालू हो, म्हणजे रिपीटेड कितीदा होतं ते त्याला आपण कॅच कॅच व्हॅल्यू म्हणून म्हणून म्हणतोय. ओके, I hope की आपल्याला एक क्लिअर झालं असेल. तर आपण आता प्रॅक्टिकली जाऊ. प्रॅक्टिकल गेलं की आपल्याला एकदम हे कॉन्सेप्ट एकदम क्लिअर होऊन जाईल. ओके, तर चला जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही. Okay, create sequence. Okay, create sequence लिहिलं, एम पी पहा इथं बघा एम पी रोल नंबर म्हणून मी घेतो. Okay, M P roll number हे सिक्वेन्स क्रिएट केलं जसं. ओके, आता मिनिमम व्हॅल्यू कुठनं पाहिजे आपण, मिनिमम व्हॅल्यू म्हणून घ्यायचं. ओके, मिनिमम व्हॅल्यू पहा जसं सिक्वेन्स आहे ना तसंच लिहित जाऊ. ओके, मिनिमम व्हॅल्यू एक, मॅक्झिमम देऊ आपण, मॅक्स व्हॅल्यू आपण देऊ वीस. ओके, आणि एक स्टार्ट विथ कुठून देऊ, स्टार्ट विथ एकपासून नंबर चालू होते म्हणून आपण सांगितलं. Okay, incremented by start with झाला, आता इन्क्रिमेंट बाय मेंट बाय दोन्ही इन्क्रिमेंट होत होत जाय ना म्हणून सांगितलं त्याला. ओके, नंतर ना नंतर ना काय कॅच व्हॅल्यू म्हणजे कितीदा रिपीट होते म्हणून सांगा विचारता येते. ओके, आपण समजून घ्या की आता फक्त पाचदा रिपीट होते म्हणून सांगितलं त्याला. ओके, हे काय आहे पाचदा होऊ दे म्हणून सांगितलं, तर याला आपण रन करू. पहा इथं बघ M P roll number created म्हणजे हे सिक्वेन्स क्रिएट झालं. ओके, हे आता सिक्वेन्स क्रिएट झालं की म्हणजे आता तुम्हाला एक स्टँडर्ड सिंटॅक्स दाखवतो तुम्हाला. ओके, समजून घ्या की हे आपल्याजवळ एक स्टँडर्ड, ओके, हे आपल्याजवळ सिलेक्ट लिहायचं. सिलेक्ट झालं की एम्प्लॉय रोल नंबर आहे ना, एम्प्लॉय रोल नंबर लिहायचं. ही नेक्स्ट व्हॅल्यू मी मगाशी सांगितलं तर तुम्हाला रिमेंबर करा, नेक्स्ट व्हॅल्यू करंट व्हॅल्यू ह्याचं काय महत्त्व आहे ते पण सांगतो. ओके, हे काय नेक्स्ट व्हॅल्यू, ओके, आणि हे currval, currval म्हणजे करंट व्हॅल्यू. ओके, आता समजून घ्या की एम्प्लॉय आपण ही नंबर आता क्रिएट झालं. ओके, सिलेक्ट रोल नंबर आपल्याजवळ क्रिएट झाला. आता बघा एकदा एक एकदा आपण क्वेरी ही कॅच म्हणजे कसं आता एकदा रन केलो एक नंबर जनरेट झाला. आता इन्क्रिमेंट बाय दोन दिले. ओके, आता इथं काय यावं नंबर नंबर ॲड झाले की दोनदा यावं. आता हे रन करा, आता बघा तीन नंबर आला, म्हणजे एकला दोन ॲड केलं की तीन आलं. आता और एक बार ॲड हे केलं की काय ते पाच येतं, म्हणजे आता तीनदा झालं. हे बघा ही चौथ्या वेळी. ओके, ही झालं पाचव्या वेळी. ही पाचदा आपण रन केलं ना, आता सहाव्या वेळी रन केलं की काय येतं बघा, आणि अकरा. आता सातव्या वेळी रन करा, म्हणजे कसं ॲड होत जातं, इन्क्रीमेंट होत जातं. ओके, म्हणजे जसं आपण ॲड करतो ना तसं हे काय होतं, दोन्ही ॲड होत जातं. ओके, ते समजून घ्या. आता तुम्हाला समजलं असेल की हे कशाला सांगायला बाबा. ओके, हे हे कुठं वापरतो आपण, सिक्वेन्स कुठं वापरतो हे आपल्याला माहीत व्हायला पाहिजे ना. तर आता आपण सांगतो, पहिले एक एम्प्लॉय टेबल क्रिएट करू. ओके, एक एम्प्लॉय टेबल क्रिएट केलं ना आपल्याला म्हणजे समजून जाईल. जसं की आपल्याला माहीत आहे क्रिएट, जसं माहीत आहे की आपल्याला क्रिएट टेबल लिहायचं, new E M P, okay, new E M P one म्हणून देऊ. ओके, इथं काय लिहू आपण, रोल नंबर, रोल नंबर हे कुठला असतं, नंबर डेटा टाईप राहतं. ओके, आणि नेम देऊ, सेकंड नेम हे राहतं varchar two of twenty बाईट्सचं लिहू. ओके, मी सिम्पल टेबल एक क्रिएट करून दाखवले. ओके, तर आपण हे काय करू, टेबल रन करू. तर new M P table create झालं. Select star from new E M P one table, हे काय झालं, टेबल क्रिएट झालं. ओके, तर ह्याच्यामध्ये डेटा नाही, आपण आता क्रिएट केला. आता इन्सर्ट करू. इन्सर्ट करायचं कसं, इन्सर्ट इंटू करायचं, insert into new E M P one म्हणायचं. इथं काय व्हॅल्यूज. ओके, पहिले आपण कसं वन दिलं, हे मॅन्युअल व्हॅल्यू द्यायचं मी सांगायला तुम्हाला. नंतर ना नाव द्या आपण प्रवीण म्हणून नाव देऊ. ओके, हे काय एक रो इन्सर्ट केला, करेक्ट. तर आता आपण सिलेक्ट हे करू. आता इथं कसं आपण ह्याचा वापर करतोय ते बघू. ओके, आता इथं कसं करायचं आपण ह्याचा वापर, सिम्पल. आता ह्याच्या जागी आहे ना आपण, आता इथं वन दिलं ना, इथं काय लिहायचं आपण, इथं काय करायचं, न्यू सिक्वेन्स, हे आपलं सिक्वेन्स क्रिएट केलं आहे ना ते लिहायचं, new sequence employee roll number. हे नेक्स्ट व्हॅल्यू का बरं, म्हणजे नेक्स्ट व्हॅल्यू ही वन आले ना, त्याची नेक्स्ट व्हॅल्यू दे म्हणून सांगते. आता आपण रन केलेली व्हॅल्यू इथं कुठले बघा अगोदर समजून घ्या, पंधरा आहे. ओके, आता इथं पुढली आता एकदा रन केलं ना आपण, हे अनेकदा रन होतं, तर पुढची व्हॅल्यू आपल्या टेबलमध्ये सेव्ह व्हावं. आता इथं समजून घ्या की मी काय करतो, इथं इथं याचं नाव देतो यश. ओके, आता यशचं नावाला रोल नंबर इन्सर्ट कर म्हणून सांगतो. तर काय झालं बघा, वन रो इन्सर्टेड. आता पाहू आपण कुठला रोल नंबर इन्सर्ट झाला, सतरावा नंबर आहे का, म्हणजे इन्क्रीमेंट बाय ती दोन दोन होत जातं, जोपर्यंत की आपण रिसेट करत नाही सिक्वेन्स तोपर्यंत ही ॲड होत जातं. ओके, तसंच एक्झाम्पल घ्या, अजून एक एक्झाम्पल घेऊ. आता इथं बघा, यश जागी आपण राहुल केलं, मी काय तिथं लिहितच नाही, ते स्टँडर्ड दिलंय. इथं बघा मी इथं इथलं काय चेंज करतोय का नाही, फक्त नाव चेंज करालो, करेक्ट ना. तर बघा वन रो आणि इन्सर्ट झालं, तर आणि सिलेक्ट करा, बघा नाईन्टीन राहिला. ओके, आता आपलं तुम्हाला माहीत झालं ने नेक्स्ट व्हॅल्यूच. आता करंट व्हॅल्यूज काय आहे, सिम्पल आहे. करंट व्हॅल्यू म्हणजे ही कुठली लास्ट जनरेट झालेली असते ना, ती करंट व्हॅल्यू ॲड करतं. समजून घ्या की आता करंट व्हॅल्यू दिली, आता इथं आपण कुश म्हणून नाव दिलं. ओके, खुशी म्हणून इथं नाव दिलं. ओके, आता खुशीला एम्प्लॉय I D पण लास्टला कुठली होती, करंट व्हॅल्यू नाईन्टीन होती. आता तीच नाईन्टीनच इन्सर्ट झालेली असती. पहा इथं मी इथं रन करून दाखवतो. बघा, करंट व्हॅल्यू आणि नेक्स्ट व्हॅल्यू. नेक्स्ट व्हॅल्यू दिले की जे आपण इन्क्रीमेंट बाय दिलेलं असतं ना दोन्ही, ते ॲड होत जातं. करंट व्हॅल्यू म्हणजे लास्टला कुठले व्हॅल्यू असते ना तीच ॲड करतं. म्हणजे कसं ही एकदा दिलं की ना आपल्याला किटकिटच नाही. ओके नाही, म्हणजे एकदा आपण नंबर दिला बाबा तर कसं आपल्याला किटकिट नाही, दुसऱ्या नंबरला की चुकून डुप्लिकेट व्हॅल्यू एक एकाच एम्प्लॉयला दोन दोन नावं जाईल ती, म्हणजे दोन दोन एम्प्लॉय I D जाईल ती, ते आपल्याला किरकिरच नसते. का म्हणजे हे ऑटोमॅटिक जनरेट करत जातं. आता समजून घ्या, इथं सिरी म्हणून दिलं. ओके, सिरीला आता एम्प्लॉय क्रिएट केलं तर बघा employee roll number Siri, employee roll number next value exceeds the maximum value. का बरं मॅक्झिमम एक्झिट झालं सांगा? इथं काय दिलं आपण, मॅक्झिमम व्हॅल्यू ट्वेंटी दिली ती, बरोबर. त्यामुळं काय झालं, हे मॅक्झिमम व्हॅल्यू हे झालं, म्हणजे मॅक्झिममला पोचलं. त्यानंतर ना काय होतं, हे व्हॅल्यू मॅक्झिममच्या नंतर होत नाही. आता आपण याला आता रिसेट करायचं कसं पाहू. ओके, रिसेट करायचं लई सिम्पल आहे. ओके, काय लिहायचं, सिलेक्ट काय आहे आपलं एम्प्लॉय रोल. ओके, इथं काय लिहायचं, restart, restart the select employee roll restart दिलं ना काय होतं, सिलेक्ट स्टार फ्रॉम द्यायचं, स्टार फ्रॉम रिस्टार्ट. इथं काय द्यायला लागतं आपणाला, रिस्टार्ट अगोदर अल्टर करायचा ना, हे अल्टर केलं तर येतंय, असं कसं थोडी येतंय. तर त्याला आपण काय करू आता, अल्टर करू. काय लिहायचं पहिलं नाव काय लिहायचं, थांबा. ओके, हे करू आता एक सिंटॅक्स आपणाला रिस्टार्ट करायचा, अल्टर सिक्वेन्स म्हणून लिहायचं. अल्टर सिक्वेन्स लिहिलं, सिम्पल आहे. ओके, आता सिक याचं नाव काय आहे, एम्प्लॉय स्पेस रोल, हे सिक्वेन्सचं नाव आहे आपलं. ओके, नंबर करेक्ट. नंतर ना काय करायचं, फक्त रिस्टार्ट म्हणून द्यायचं, रिस्टार्ट. ओके, सेमिकोलॉन द्या आणि हे सिलेक्ट करा आणि रन करा. तर काय झालं, सिक्वेन्स एम्प्लॉय अल्टर्ड, म्हणजे काय झालं, अल्टर झालं. आता अनेक आपण तुम्हाला रन करून दाखवतो, अनेक पहिल्यापासून चालू होतं. पाहता वनपासून झालं. तर आता आपण ह्याच्यामध्ये अनेक व्हॅल्यू इन्सर्ट करू. मग काय झालं नव्हतं ना, मॅक्झिमम लिमिट रीच झालं होतं म्हणलं होतं. आता ह्याला रन केलं ना तर आता वनच्या नंतर ना कुठली आता इन्क्रीमेंट बाय टू दिलं ना, तर टू झालं तर आता तीस तिसरा नंबर एम्प्लॉय म्हणजे तीन नंबर ह्याच्यामध्ये सेव्ह झाला पाहिजे. खुशीच्या नावाला एम्प्लॉय I D तीन, बघा ही एक आहे, पहिले झालं. आता अनेकदा रन करू, म्हणजे पहिली व्हॅल्यू सेव्ह झाली फर्स्ट, म्हणजे ऑलरेडी एक बार आपण केलं होतं ना. आता इथं लिहू आपण किट्टी म्हणून देऊ. ओके, किट्टी म्हणून देऊ. हे करंट व्हॅल्यू दिले म्हणताना करंट व्हॅल्यू आली. याचा आपण नेक्स्ट व्हॅल्यू दिले की नेक्स्ट व्हॅल्यू येते, बरोबर. नेक्स्ट व्हॅल्यू म्हणून दिली. आता वनच्या नंतर कुठले नेक्स्ट व्हॅल्यू तीन येते, तर वन रो इन्सर्टेड. तर चला आणि एम्प्लॉय टेबल करू, रन करू. इन्क्रीमेंट झालं किती झालं तीन, तीन म्हणजे दोन इन्क्रीमेंट झाले की तिसरा नंबर येतो. आता ओके, ही समजलं. आता आपणाला इन्क्रीमेंट बाय दोन आहे, आता इन्क्रीमेंट बाय चेंज करायचं म्हणजे नंबर ॲड करायचा म्हणा दुसरा करायचा बाबा, त्याला सिम्पल आहे. इथं फक्त रिस्टार्ट आहे ना, इथं इन्क्रीमेंट, इथं रिस्टार्ट जागी काय लिहायचं फक्त इन्क्रीमेंट, इन्क्रीमेंट बाय समजून घ्या की मी तीन, आता तीन नंबरने इन्क्रीमेंट म्हणून याला सांगतो. तर आता काय झालं, the statement is misleading, misplace, इन्क्रीमेंटचं spelling wrong लिहिलं आहे आपण, बरोबर, इन्क्रीमेंट. ओके, काय बी जरा चुकवला ना पक्का एरर होता. आता बघा टेबल अल्टर झालं. आता मग व्हॅल्यू कुठली होती स्टोअर झालेली, आता पाहू इथं, इथं कुठं आहे बाबा टेबल. आता बघा किट्टीची व्हॅल्यू आहे तीन, employee I D, roll number. Okay, तर आता आपण और एक अनेकदा इन्सर्ट केलं तर व्हॅल्यू आता समजून घ्या, इथं लिहू आपण श्रेयस. ओके, श्रेयस म्हणून लिहिलं. आता श्रेयसचा रोल नंबर कुठला यायला पाहिजे, इन्क्रीमेंट बाय तीन करून अल्टर केले. आता ह्याला तीनला प्लस तीन ॲड केलं तर किती होतं, सहा येतं. आता आपल्याला सहा व्हॅल्यू आली पाहिजे, वन रो इन्सर्ट झालं. तर आता आपण रन करून पाहू टेबल. पहा श्रेयसच्या जागी सहा नंबर आला. ओके, म्हणजे ते auto generate number sequence wise create करत जातं, आपल्याला प्रत्येक वेळी ॲड करायची जरूरत बी नाही आणि टेन्शन फ्री. ऑटोमॅटिक सिक्वेन्स टाकलं ना ऑटोमॅटिक त्याचं ती करत जातं. आपण मॅक्झिमम व्हॅल्यू द्यायची फक्त, कितीदा रिपीट व्हायचं म्हणून सांगायचं. एवढं दिलं ना एक एक वेळ आपण क्रिएट सिक्वेन्स करून त्या जागी आपण दिली की व्हॅल्यू ऑटोमॅटिक जनरेट होत जातं, किटकिटी काय नसतं. ओके, त्यावेळेस आपण हे डेटा अनालाइज करायच्या वेळेस सिक्वेन्सचा वापर करतो. ओके, I hope की आपणाला सिक्वेन्स म्हणजे काय एकदम बेसिकपासून मी सांगितलं आहे. ओके, रिअल टाईम एक्झाम्पल पण दिलं आहे. ओके, हे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी जे बी शिकणार आहेत त्यांना शेअर करा आणि जे बी आपल्या व्हिडिओबद्दल वाटेल ते कमेंट करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या कॉन्सेप्टवरती. तोपर्यंत बाय.